मंडळी नमस्कार, मी Gajanan Jadhav, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आपण हवामानाचे अंदाज दर सोमवारी देत असतो आणि या सोमवारी सुद्धा आपण सांगितलं होतं की शनिवारपर्यंत तर कोरडं हवामान राहील, मात्र रविवारपासून हवामानामध्ये थोडेसे बदल होणे अपेक्षित आहे आणि त्याबद्दल अचूक अंदाज आल्यानंतर आम्ही तुम्हाला माहिती देऊ असं आपण सोमवारी सांगितलं होतं. तर थोडंसं बदल अपेक्षित होतेच, त्याप्रमाणे आ आज रोजी आत्ता या घटकेला जी क्लिअरिटी आलेली आहे ती अशी आहे की पंचवीस तारखेला रविवारी, रविवारी म्हणजे पुढच्या आठवड्यातच गेलं आहे ते, शनिवारपर्यंत तर कोरडं हवामान आहे, पण शेतकऱ्यांना थोडीशी सतर्क राहावं किंवा ज्यांचं हार्वेस्टिंग म्हणजे काढणीला आलेले पिकं आहेत त्यांनी काढून घ्यावेत, व्यवस्थित साठवावेत किंवा झाकून ठेवावेत, या सगळ्या काळजी घेण्यासाठी आपण जर पाहिलं तर पंचवीस तारखेला पूर्व विदर्भातलं साधारणतः नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा इथे अंशतः ढगाळ हवामान राहील आणि फक्त गोंदिया, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली या तीन चार जिल्ह्यांमध्ये दोन दोन चार चार ठिकाणी पाऊस पडू शकतो, हलका पाऊस, एकदम हलका दोन चार ठिकाणी, मात्र ढगाळ वातावरण त्या तीन चार जिल्ह्यांमध्ये राहील असा सोमवारचा दिनांक पंचवीस तारखेचा अंदाज आहे. मात्र सव्वीस तारखेला म्हणजे सोमवारी, रविवारचा पंचवीस तारखेचा अंदाज हा काही ठिकाणी गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये मोजक्या तुरळक ठिकाणी हलका पावसाच्या सरी थेंब पडू शकतात. मात्र सव्वीस तारखेला म्हणजे सोमवारी या पावसाच्या क्षेत्रामध्ये आणि पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होण्याचा अंदाज सध्या दिसतोय. म्हणजे हे जे फक्त गडचिरोली, चंद्रपूर इथं जर आपण पाहिलं तर हा रंग पहा, इथे एवढा एवढा भाग पॅच हा पावसाची शक्यता थोडीफार दिसते. मात्र सोमवारी जे आहे हे आपलं क्षेत्र आणि प्रमाण वाढून साधारणतः हे जे जिल्हे आहे नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली याचे आजूबाजूचे जिल्हे म्हणजे वर्धा आहे, यवतमाळ आहे किंवा नांदेडचा काही भाग आहे किंवा अमरावतीचा काही भाग आहे, इथे सुद्धा पावसाची शक्यता नाकारता येत नाही. सोमवारी त्याची व्याप्ती आणि प्रमाण थोडंसं जास्त राहू शकतं. मग ते परत पुढच्या आठवड्यात गेलंय त्यामुळं आपण आत्ताच अचूक अंदाज त्याचा देऊ शकत नाही, पण सध्या तरी असं वाटतं की रविवारी अंशतः ढगाळ वातावरण आणि दोन चार ठिकाणी पाऊस. मात्र सोमवारी गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ, काही नांदेडचा भाग, काही अमरावतीचा भाग, काही थोडाफार वाशिमचा भाग, म्हणजे इथून इकडे पावसाची शक्यता नाकारता येत नाही. तो पाऊस किती प्रमाणात राहील, मोठा राहील, कसा राहील, गारपिटीची शक्यता आहे का, याबद्दल अजून सविस्तर माहिती आल्यानंतर परत नवीन व्हिडिओ बनवून देऊ. पण या भागातील शेतकऱ्यांनी शक्यतोवर काढणीला आलेला तुमचा हरभरा असेल, गहू असेल, ह्या पिकांची काढणी करून ठेवावी. धन्यवाद.